उडती भजी ते कॅच करतो.
शाळीग्राम का फोटो काढणारे कॅमेरा पण बघा आमच्या इकडे किती पुरुषांसाठी, पाठीमागे महिलांसाठी होतं. या हळूहळू लपतायत. चांगले सांग झणझणीत चटणी एवढी सगळ्यांच्या मुगवड्यावरती चाव वाटतं आज.
कानातून धूर आला माझ्या.
चला dumdumचा प्रवास एन्जॉय करूया सगळे.
हो काय
तर चला आता आम्ही विसाव्यावरनं निघालो, विसावा भक्ती निवासवरनं नागझरीला. आणि कशा बसलो बघा dumdum मध्ये, गावचा फील घेतात सगळे बघा. हे आमचे सासरे दिसतच नाहीत कुठे बसले ते. आता आम्ही निघालो नागझरीला.
सकाळी आंघोळ करायला आले त्यांचं पारायण आहे ते.
आता नागझरी काय तर फर्स्ट टाइमच जातोय मी तरी. ठसायना माहित असेल थोडंफार, पहिल्यांदाच ना बरं. ठसायना काहीतरी माहित असेल थोडंफार नागझरीचं.
नागझरीला ते गजानन महाराजांचे गुरु आहेत ना, त्यांचे ते स्थान आहे.
हा स्थान आहे का?
हा, आणि तिथे तो गायमुखातून पाणी सतत चालू असतो, सतत.
ओके, गोमाजी बाबांचं का?
गोमाजी बाबा,
ओके, गोमाजी बाबांचं स्थान आहे नागझरीला. तिथेच आम्ही दर्शन घ्यायला आता निघालो.
गजानन महाराजांचे गुरु.
गजानन महाराजांचे गुरु गोमाजी बाबा. चला dumdumचा प्रवास एन्जॉय करूया सगळेजण. तर आम्ही सर्व पोचलोय ते नागझरीला. आणि सध्या आता थोडा चाय घ्यायचा, सकाळपासून चायच नाही प्यायलो कोणी. सगळे आता चाय वगैरे पिऊन आम्ही जाऊ नागझरीला दर्शनाला, गोमाजी बाबांच्या दर्शनाला. आपले गजानन महाराज आहेत त्यांचे गुरु. आणि समोरनं ऊन येतं चेहऱ्यावरती बघा. सगळे आता चाय प्यायला थांबलेत.
हा हो, कटी करा, नंतर काय करायची कटी खाऊन घ्या.
आम्ही इथे घेतला आता मूगवडा. स्पेशल आहे मूगवडा असं कळलं, आम्ही घेतला मूगवडा. कसा दादा मूगवडा? अहो दादा हे बघा, 25 रुपये प्लेट, म्हणजे 25 रुपये 2 मूगवडे. हा दोन न होतेच, 25 रुपयात 2 पीस. तर हा मूगवडा ट्राय करायचा आहे. आणि इकडे सगळ्यांनी मूगवडाच घेतला आहे बघा. सगळ्यांचा मूगवड्यावरती ताव आहे वाटतं आज. घेतला आहे बघा. चला हा बघा मूगवडा. आणि हिने लावलाय कानाला हात.
कानातून धूर आला माझ्या.
झणझणीत चटणी एवढी झणझणीत आहे, कानातून धूर आलाय.
होय का? अरे वा, काय नाश्त्याला?
आणि मूगवडा आहे. चला तर मी पण मूगवडा ट्राय करतो.
चटणी कमी खा.
चटणी जरा कमी का सांगते, तर आता पहिला मूगवडा संपूया. आणि आपले बाकीचे मंडळी पण आले ते बघा, मेत्रे आडवळे हे पण आलेत, नागझरीला पोहोचलेत.
या इकडे आता काय म्हणणं आहे तुमचं, या इकडे.
आणि आता आम्ही घेतले कचोरी. कशी आहे कचोरी? Okay okay. आणि चटणीने आमची अशी वाट लावली आहे तोंडाची की आम्हाला पुढच्या महिन्याभर आठवणीत राहील. नागझरीला आम्ही खाल्लेली चटणी. चटणी म्हणजे काय खाल्लेलं? डाळ वडा आणि त्यासोबत चटणी.
पण वेगळी आहे.
इकडे सगळ्यांचा कडक लिंबू, लिंबूवाला कोरा चहा पिणं चालू आहे. आणि आम्ही चहा पण एक नंबर होता, एक नंबर. फक्त चटणीच तिखट होती, बाकी चहा म्हणाल तर एक नंबर चहा होता. चहा वगैरे पिऊन झाला, आता चला दर्शनाला. तर चहा वगैरे पिऊन आता आम्ही निघालो गोमाजी महाराजांच्या दर्शनाला, जे गजानन महाराजांचे गुरु होते. चहा एवढा सुंदर लागलाय लोकांना की दुसरा दुसरा तिसरा तिसरा राऊंड चालू झालेला आहे. हा डबल डबल टिबल टिबल राऊंड चालू आहे चहाचा सकाळी सकाळी. चहा काय म्हशीचा दूधच आहे का? प्युअर. नागझरी मठाच्या बाजूला आला तर इकडे चाय नक्की ट्राय करा. कृष्णा हॉटेल ना, कारण एवढा आवडला ना की आमच्याकडे तिसरा राऊंड चालू आहे इकडे. बघा पाठीमागे सगळे तिसरा राऊंड चालू आहे चहाचा. इथून उठतच नाही, चहा पितात. एकदा झाला, दोनदा झाला, तिसऱ्यांदा.
म्हशीच्या दुधाचा फर्स्ट क्लास चहा आहे.
फर्स्ट क्लास चहा आहे. या हळूहळू लपतायत, चांगले सांगू नका म्हणतायत. माझा पण तिसरा चालू आहे. <laughs> दुसरा आहे का?
आणि डायबिटीजच्या गोळ्या खातात.
आणि डायबिटीजच्या गोळ्या खातात. आपल्या समोर आहे तो नागझरीचा मठ आणि आता आपण तिथेच दर्शन घ्यायला जाऊया. आता चहा पाणी वगैरे झालाय, बराच वेळ घेतला चहा पाण्याने, जवळजवळ अर्धा पाऊण तास नाश्ता चहा पाणी. आणि इथे बऱ्याच दिंड्या आल्यात आज सकाळी. शेगावच्या गजानन महाराजांसाठी पायी चालत आलेली लोक आहेत, ती दिंडी घेऊन आलेली गावोगावची लोक आहेत. त्यामुळे इथे आंघोळी वगैरे करायला बरीच लोक थांबली आहेत. मला वाटतं खाली नदी वगैरे किंवा असेल ना, नदी असेल किंवा एखादा कुंड वगैरे असेल. नागझरी ते मठाच्या इथे पण सर्व आहे शॉपिंगसाठी, पितळेची भांडी, खेळणी बरंच आहे मठाच्या इथे पण. आणि मोठा आवार आहे, मोठा परिसर आहे. हे बघा गोमाजी महाराज मिठाई आणि स्नॅक्स.
खाली उतरायचंय का की नाही? चप्पल तसंच जायचं असेल पुढे चला.
बघा श्री गोमुख कुंड, इथे पुरुषांकरता आणि पाठीमागे लेडीज करता होता. इकडे तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता, सर्व पुरुषांसाठी आहे, महिलांसाठी वेगळं आहे. तर ज्यांची इच्छा आहे आंघोळ वगैरे करण्याची त्यांच्यासाठी हे गोमुख कुंड आहे. हे पुरुषांसाठी आहे, पाठीमागे महिलांसाठी होतं. बाकी फोटो शूटिंग वगैरे अलाउड नाही इकडे काही. तर ठीक आहे. आणि आपल्या पाठीमागे आहे ते संत गोमाजी महाराज संस्थान यांचं मंदिर. चला आता आपण तिकडे जाऊन त्यांचं दर्शन घेऊया. बघा इकडे हार फुलं, हे कसली फुलं आहे तो?
बिजलीचे आहेत.
बिजली. हे बघा हे बिजलीची फुलं आहेत. आणि कसा हार हा? 20 रुपये. हे बघा हार फुलं 20 रुपये. आणि पूर्ण ओटी घेतली नारळ वगैरे तर?
30ला नारळ आहे, 20ला प्रसादी आहे. पूर्ण 70 रुपये, 90 रुपये.
ओके ओके.
हे बघा, हा भुयारी मार्ग आहे बाबांचं दर्शन घेण्याची. पहिला हा इथे होता छोटासा रस्ता, पण आता हा बघा हा भुयाराचा जुना मार्ग. हा बघा हा छोटासा एकदम रस्ता आहे. हा मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना भुयाराचा मार्ग, तिथून छोट्याशा रस्त्याने इथून यायचा रस्ता होता, आता तो बंद केलेला आहे. हा दरवाजा बघा पूर्ण दगडी आहे, कंप्लीट दगडाचा दरवाजा बघा, हे दगड आहे पूर्ण. हा हा पाटीफळी आहे. हा पण हा नटबोल्टवरती पूर्ण दगड आहेत ना, पण हे पूर्ण दगडी बांधकाम. पण प्राचीन शिवालयाचं दर्शन घेतलेलं आहे आणि तिथे ज्या असलेल्या पिंडी म्हणजे बघा मागे लिहिलेलं आहे नागेश्वर, सोमेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर, गुप्तेश्वर या सर्वांचं पण दर्शन घेतलेलं आहे. मस्त असं दर्शन झालेलं आहे आता आपलं. आणि नागझरीचं गोमाजी बाबा यांचं पण आता आपलं दर्शन झालेलं आहे. हे बघा, आता दर्शन वगैरे झालं आहे, पण महिला मंडळाचं फोटो सेशन चालू आहे आणि फोटो काढणारे कॅमेरामन बघा आमच्या इकडे किती आहेत, 3-3 कॅमेरामन आहेत आणि काहीतरी रील बनते. काय इकडे पण चालू आहे शॉपिंग.
शाळूचे दगड आहेत ना हे?
हे काय आहे?
शाळूचे दगड असतात.
हा शाळूचे. ओ ताई, शाळूचे दगड आहेत ना हे? हो, शाळूचे दगड आहे
ते तुळशीत ठेवायला पाहिजे. तुळशीत
तुळशी ठेवायला. म्हणजे शाळीग्राम का? शाळीग्राम. हा
त्याच्यामध्ये छान.
ही एवढीच पाहिजे, ही एकदमच हे वाटते.
कोणती मूर्ती आहे? सरस्वतीची, मग अन्नपूर्णा देवीची मूर्ती.
नाही, अन्नपूर्णा. हे ते शाळूचे दगड बघ ना.
आणि शाळूचं कसं आहे दैवत आहे?
नाही नाही, पण ह्या कसल्या आहेत त्या? ते तुळशी
हो काय पितळेच्या मूर्ती आहे त्या.
हे बघा ना, हे कसं दिसतं ते काय.
अन्नपूर्णा देवींच्या. आणि किती? 250 रुपये म्हणतात ना?
हो, 350.
250.
ही
ही 250 रुपये छोटीवाली आणि ती मोठीवाली 350 रुपयाला.
एवढी पाहिजे.
पितळेच्या मूर्ती आहेत. आणि तो हे शाळीग्राम कसा आहे? शाळ
मोठा घेतला 120 ला, शेटावाला 70 रुपयाला.
मोठा 120ला, छोटा 70 रुपयाला. हा मोठा घेतला ना 120, छोटा 70. शाळूचा दगड. बघा, एक छोटा शंख आहे. शंख कसा दादा छोटा? हा 150 रुपयाला छोटा शंख. मोठा नाही ना? हा वाचतो का? इथे आता आम्ही घेतो ही बिस्किटं. खूप आवडलीत आम्हाला बिस्किटं पण इकडची. चहासोबत बिस्किटं पण छान आवडली. काजूवाली, हे बघा काजूवाले बिस्किट. आणि कशी पाव किलो? 60ला ना? बघा ही 60 रुपये पाव किलो आणि एक नंबर बिस्किट आहे. आता आम्ही नागझरी मठात ना श्री गोमाजी बाबांचं दर्शन, गोमाजी बाबाच्या समाधी स्थळाचं दर्शन वगैरे घेऊन आलो आणि पुन्हा आपली चाय पार्टी चालू झालेली आहे.
हो देवा,
हे बघा, चाय एवढंच आवडलं ना सगळ्यांना की परत एकदा एक अर्धा तासात परत आलो आम्ही आणि पुन्हा एकदा चाय पार्टी चालू. चाय आम्हाला सोडवत नाही, प्युअर म्हशीच्या दुधाचा चहा.
येस.
ओ ढसाळे, चाय सोडवत नाही ना?
ए ऐकते का हे?
चहा एक नंबर झालाय.
हा हा, प्युअर म्हशीच्या दुधाचा चहा.
प्युअर मच्छीच्या दुधाचा.
प्युअर म्हशीचं दुकान, चहा असा एक नंबर आहे नागझरीचा.
चला आता पुन्हा एकदा चहा.
जर तुम्ही इकडे कधी आलात तर नागझरीचा चहा ट्राय करून बघा. ऍक्च्युली इकडे कावळे असतात, भजी उडवतात, म्हणजे उडती भजी ते कॅच करतात. पण आज काय कळत नाही, यावर्षी ते कावळे दिसत नाहीत.
आज नाही तिकडे कावळे कुठे.
कावळे माऊली, कावळे कुठे गेले? गेले ना.
एक कावळा दिसलाय पण तो काय आता खाली येत नाही, त्याचं पोट भरलेलं असेल हो. असे भजी उडवले ना की ते लगेच हवेत कॅच करतात ना, हवेत कॅच करतात. तो बघा तो गेला, एकच आहे तो. आणि तर ठीक आहे, चला आता चहा संपूया आणि आता आनंद सागरकडे निघूया. तर नागझरी झालेलं आहे, आता आनंद सागरकडे पुढचा.
जय गजानन.
जय गजानन.
या इकडे.